हे भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्यामध्ये ताकद नव्हती शिवसेना प्रमुखांनी बद्दल. माननीय आमची युती आता पंचवीस वर्षाच्या पूर्वीची आहे आणि सुदैवानं त्या काळचे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले आणि दिल्लीतील नेते ह्यांचं सख्य मी पाहिलेलं आहे. अनेक वेळा अटल बिहारी वाजपेयींनी मुंबईत जाहीर सभा आमच्या एकत्र व्हायच्या, अडवाणी साहेब, अटल बिहारी, सगळे ज्या त्या काळातले जे भारतीय जनता पक्षाचे नेते होते. आणि ही बाळासाहेबांनी कल्पना आणली की आपण हिंदू एकमेकात जर भांडत बसलो तर आपण हिंद आपण आपल्या देशासाठी, आपण आपला जर हिंदुत्व हा जर आपला हिंदुस्थान आहे तर किमान पक्षी एक हिंदूंनी तरी एकत्र यावं आणि आपण एक चांगलं हिंदूंचं राज्य निर्माण करावं, ही संकल्पना आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची. त्यावेळेला प्रमोद महाजन वगैरे वगैरे सगळी त्या काळची मंडळी यांना ते विचार पटले आणि आम्ही पहिली निवडणूक लढली, यशस्वी झालो. आणि त्याच्यानंतर हे हिंदुत्वाचे आमच्या दोघांचं नातं निर्माण झालं. पंचवीस वर्ष आम्ही महानगरपालिका, काही ठिकाणी जिल्हा परिषद, काही ठिकाणी लोकसभा आम्ही एकत्र लढलो. हा इतिहास आहे, हा कोणी नाकारणार नाही. पण त्या काळातच सुद्धा बाळासाहेब कधी कधी यांच्या धोरणावरती, दुटप्पी धोरणावरती टीका करायचे. मी अनेक जाहीर सभेत पाहिले, बाळासाहेबांनी कमलाबाई बघते, डोळा मारते एकाला नाही एकाजवळ हे करते, अशी त्यांची वाक्य आहे त्यांच्याबद्दलची. त्यामुळे त्यांनी नेहमी स्वार्थी स्वतःच्या पक्षासाठी युतीची सुद्धा पर्वा काही वेळेला केलेली नाही. तेव्हापासून सुरू होतं, परंतु त्यांची हिंमत नव्हती. आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या बद्दल बद्दल वक्तव्य करणं किंवा अशा प्रकारचं काही व्यक्त होणं हे भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्यामध्ये ताकद नव्हती शिवसेना प्रमुखांच्या बद्दल किंवा शिवसेनेबद्दल बोलायची. ज्या वेळेला माननीय हिंदू हृदय शिवसेना प्रमुखांचं निधन झालं त्यावेळेला ह्या पक्षामध्ये म्हणजे RSS असू द्या किंवा भारतीय जनता पक्ष ह्याच्यामध्ये दोन प्रवाह आले. त्यांना असं वाटतं की हिंदुत्वाचे ठेकेकरी आम्हीच आहोत, ही जी भावना आहे ती चुकीची आहे. हिंदुत्व हे शिवसेनेनेच आणलं, रुजवलं आणि नंतर मग ते वाढत गेले. त्यांचं या हिंदुत्व आम्ही काय नाकारत नाही आहे, परंतु बाळासाहेबांच्या निधनानंतर त्यांच्या पक्षामध्ये RSS दोन प्रवाह झाले. काही लोकांना वाटत होतं शिवसेनेबरोबर आपण एकत्र राहावं, काही लोकांना वाटतं शिवसेना हा हिंदुत्वाच्या मताचा वाटेकरी आहे आणि म्हणून शिवसेनेला संपवावं. आणि त्याच्यातून मला वाटतं एक मत प्रभावी गट पुढे आला आणि मोदी आणि शहाच्या माध्यमातून शिवसेना.